तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या पोलीस भरती गुरुकुल एक या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुमच्यासमोर हा व्हिडिओ आला असेल तर हा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण का येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत आणि ते तुम्हाला उपयोगी पडणार आहेत मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपला हा इतिहासावरती आधारित वनलाइनर प्रश्नाचा भाग पाचवा आहे मित्रांनो. तुमचा अधिक न वेळ घेता आपण आपल्या आजच्या भागाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला असा आहे, तैनाती फौजेची स्थापना कोणी केली? तर तैनाती फौजेची स्थापना ही लॉर्ड वेलस्ली यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, तैनाती फौजेचा स्वीकार करणारा पहिला भारतीय सत्ताधीश कोण? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो हैदराबादचा निजाम. तर तैनाती फौजेचा स्वीकार करणारा पहिला भारतीय हा हैदराबादचा निजाम आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये दत्तक वारसा नामंजूर धोरण कोणी सुरू केले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो लॉर्ड डलहौसी. तर अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये दत्तक वारसा नामंजूर धोरण हे लॉर्ड डलहौसी यांनी सुरू केलेले होते. पुढचा प्रश्न मित्रांनो, रेल्वे पोस्ट तारायंत्र याची सुरुवात कोणत्या अधिकाऱ्यांनी केली? रेल्वे पोस्ट तारायंत्र याची सुरुवात कोणत्या अधिकाऱ्यांनी केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो लॉर्ड डलहौसी. तर रेल्वे पोस्ट तारायंत्र याची सुरुवात लॉर्ड डलहौसी या अधिकाऱ्यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय वृत्तपत्राचा मुक्तिदाता असे कोणाला म्हटले जाते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो सर चार्ल्स मेटकाल्फ. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतात कोणाच्या मार्गदर्शनाखाली उत्खननाचे कार्य सुरू झाले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो सर जॉन मार्शल. तर सर जॉन मार्शल यांच्या मार्गदर्शनाखाली भारतात उत्खननाचे कार्य सुरू झाले होते. कोणाच्या मार्गदर्शनाखाली? सर जॉन मार्शल यांच्या मार्गदर्शनाखाली. पुढचा प्रश्न आहे, विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणी संमत केला? त्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो लॉर्ड डलहौसी. तर विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा हा लॉर्ड डलहौसी यांनी केलेला होता. पुढचा प्रश्न मित्रांनो, बिहारमधील कोणाच्या नेतृत्वाखाली आदिवासींनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध सशस्त्र उठाव केला? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो बिरसा मुंडा. तर बिरसा मुंडा यांच्या नेतृत्वाखाली बिहारमधील आदिवासींनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध सशस्त्र उठाव केला होता. पुढचा प्रश्न मित्रांनो, खानदेशातील भिल्लांच्या उठावाचे नेतृत्व कोणी केले? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो खर्जा सिंग उर्फ कजार सिंग. तर खानदेशातील भिल्लाच्या उठावाचे नेतृत्व हे खर्जा सिंग उर्फ कजार सिंग यांनी केलेले होतं. मित्रांनो पुढचा प्रश्न आहे, पाळेगारांचा उठाव कोणत्या भागात झाला? तर पाळेगारांचा उठाव हा आंध्र प्रदेश या भागामध्ये झाला होता. कोणता उठाव? पाळेगारांचा उठाव. पुढचा प्रश्न मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थाचा जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो लॉर्ड रिपन. पुढचा प्रश्न मित्रांनो, अठराशे सत्तावन्नच्या उठावावेळी भारताचा गव्हर्नर जनरल कोण होता? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो लॉर्ड कॅनिंग. तर भारताच्या अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी भारताचा गव्हर्नर जनरल हा लॉर्ड कॅनिंग हा होता. पुढचा प्रश्न मित्रांनो, अठराशे सत्तावन्नच्या उठावात पहिली गोळी कोणी झाडली? जो अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला त्या उठावामध्ये पहिली गोळी कोणी झाडली? त्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो मंगल पांडे. तर मंगल पांडे यांनी अठराशे सत्तावन्नच्या उठावावेळी पहिली गोळी झाडली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, मंगल पांडे यांनी कोणत्या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली होती? अठराशे सत्तावन्न म्हणजे मंगल पांडेने गोळी झाडली होती, परंतु ती कोणत्या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर झाडली होती? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो बराकपूर. तर मंगल पांडे यांनी बराकपूर येथील छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली होती. कोणत्या? बराकपूर येथील छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर मंगल पांडे यांनी पहिली गोळी झाडली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, अठराशे सत्तावन्नच्या उठावात दिल्ली येथून बहादूरशाह जफर, झाशी येथून राणी लक्ष्मीबाई तर पश्चिम बिहार येथून उठावाचे नेतृत्व कोणी केले?
तर या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो कुंवर सिंह. तर दिल्ली येथून बहादूरशाह जफरनं, झाशी येथून राणी लक्ष्मीबाईनं, तर बिहार येथून कुंवर सिंह यांनी उठावाचे नेतृत्व केलेले होते. पुढचा प्रश्न मित्रांनो, इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावावेळी भारताचा बाद बादशाह म्हणून कोणाला गादीवर बसवले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो बहादूरशाह जफर. तर इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावावेळी भारताचा बादशाह म्हणून बहादूरशाह जफर यांना गादीवर बसवलेलं होतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, अठराशे अठ्ठावन्नच्या राणीच्या जाहीरनाम्यानुसार कोणाला पहिला भारत मंत्री होण्याचा मान मिळाला? अठराशे अठ्ठावन्नच्या राणीच्या जाहीरनाम्यानुसार कोणाला पहिला भारत मंत्री होण्याचा मान मिळाला? या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो लॉर्ड स्टॅनले. तर लॉर्ड स्टॅनले यांना अठराशे अठ्ठावन्नच्या राणीच्या जाहीरनाम्यानुसार पहिला भारत मंत्री होण्याचा मान मिळाला. पुढचा प्रश्न मित्रांनो, लॉर्ड कर्जनची तुलना कोणत्या मुघल सम्राट बरोबर केली जाते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो औरंगजेब. तर लॉर्ड कर्जनची तुलना मुघल सम्राट औरंगजेबाबरोबर केली जाते. तर लॉर्ड कर्जनची तुलना ही मुघल सम्राट औरंगजेबाबरोबर केली जाते. पुढचा प्रश्न मित्रांनो, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे स्वामी दयानंद सरस्वती. स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केलेली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, शुद्धीकरणाची चळवळ कोणत्या समाजाने सुरू केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो आर्य समाज. तर शुद्धीकरणाची चळवळ ही आर्य समाजाने सुरू केली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो राजाराम मोहन राय. तर ब्राह्मो समाजाची स्थापना ही राजाराम मोहन राय यांनी केलेली होती. कोणी? राजाराम मोहन राय यांनी. पुढचा प्रश्न मित्रांनो, कलकत्त्यास हिंदू कॉलेज व वेदांत कॉलेज याची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो राजाराम मोहन राय. तर कलकत्त्यास हिंदू कॉलेज व वेदांत कॉलेज याची स्थापना राजाराम मोहन राय यांनी केलेली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतातील समाज सुधारणा चळवळीचे आद्य प्रवर्तक कोण होते? समाज सुधारणा चळवळीचे आद्य प्रवर्तक कोण होते?
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो राजाराम मोहन राय. तर भारतातील समाज सुधारणे चळवळीचे आद्य प्रवर्तक हे राजाराम मोहन राय होते. पुढचा प्रश्न मित्रांनो, संवाद कौमुदी हे पाक्षिक कोणी सुरू केले? त्या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो राजाराम मोहन राय. तर संवाद कौमुदी हे पाक्षिक राजाराम मोहन राय यांनी सुरू केलेलं होतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, सत्यार्थ प्रकाश हा हिंदू धर्मावरील ग्रंथ कोणी लिहिला? त्या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो स्वामी दयानंद सरस्वती. तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी सत्यार्थ प्रकाश हा हिंदू धर्मावरील ग्रंथ लिहिला होता. कोणी लिहिला होता? स्वामी दयानंद सरस्वती. तर मित्रांनो हा होता इतिहासावरती आधारित वनलाइनर प्रश्नांचा भाग पाचवा. तर मित्रांनो तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण का आपण असेच पोलीस भरतीविषयी नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आणणार आहोत. भेटू पुन्हा नवीन अशा एका व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.